लाडकी बहीण योजना. लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो, अत्यंत आनंदाची बातमी आहे. 3 बातम्या समोर आल्या आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण की तुमची जी आतुरता लागली होती संक्रांतीचा हप्ता कधी भेटणार आहे आणि 2100 रुपये कधी भेटणार आहेत आणि 3 गॅस सिलेंडरचे पैसेही कधी भेटणार आहेत, ह्या सगळ्या गोष्टी समोर आलेल्या आहेत. मोठा निर्णय घेण्यात आला आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि व्हिडिओला नवीन आला असाल तर सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. लक्षात घ्या, पहिली बातमी आहे 2100 रुपये कधी भेटणार आहेत. मोठा निर्णय डायरेक्ट झालेला आहे. त्यानंतर संक्रांत हप्ता कधी भेटणार आहे, जो 1500 रुपयाचा हप्ता म्हणजे 7वा हप्ता कधी भेटणार आहे याची पण तारीख जाहीर झालेली आहे. आणि त्यानंतर 3 गॅस सिलेंडरचे पैसे कधी भेटणार आहेत हे पण फायनल झाले आहे. तर आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहूया. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे फॉर्मची तपासणी सुरू झालेली आहे. लाडक्या बहिणींनो, ज्या ज्या ताईंनी चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरले होते, अटीच्या बाहेर जाऊन फॉर्म भरले होते, त्यांच्याबद्दल काय कारवाई होणार आहे हे देखील या व्हिडिओमध्ये सांगण्यात येणार आहे. महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, तर कोणीसुद्धा थोडा थोडा वेळ पण हा व्हिडिओ थांबवायचा नाहीये. जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, कारण प्रत्येक गोष्ट ही खऱ्या स्वरूपात सांगणार आहे. जी गोष्ट खरी आहे तीच सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. न्यूज चॅनलची आजची एक खरी बातमी आहे. 2100 रुपये कधी भेटणार आहे, तर सत्तेत आलो तर लाडक्या बहिणींना 1500 रुपये ऐवजी 2100 रुपये देणार आहोत, असे महायुतीच्या सरकारने निवडणुकीच्या प्रचारादरम्यान आपल्याला आश्वासन दिले होते. आतापर्यंत कोट्यावधी महिलांना या योजनेचा लाभ मिळत आहे. त्याचा फायदा महायुती सरकारला विधानसभेत झालेला आहे. लाडक्या बहिणींनी भरभरून त्यांना मतदान केलेलं आहे. लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्याची तारीख व महिना ठरलेला आहे. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी या संदर्भात एक महत्त्वाची बातमी दिली आहे. मार्च महिन्यानंतर 1500 रुपये ऐवजी 2100 रुपये हे भेटणार आहेत. अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळतील अशी बातमी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितले आहे. 2100 रुपये कधी जमा होणार याकडे सर्व बहिणींचं लक्ष लागलेलं होतं, तर आता ही काळजी तुमची समोर गेली आहे निघून. पहिली बातमी समोर आले, 2100 रुपये मार्चपासून सुरू होणार आहे. ज्यांना 2100 रुपये पाहिजे त्यांनी कमेंटमध्ये सांगा, पटपट सांगा, कारण सगळे म्हणत होते 2100 रुपये भेटणार, ही न्यूज खरी आहे का खोटी आहे, पण ही आजची ब्रेकिंग न्यूज आहे. मार्चपासून 2100 रुपये आपल्या सर्व लाडक्या बहिणींना भेटणार आहेत.
कोणाकोणाला 2100 रुपये पाहिजेत त्यांनी कमेंटमध्ये सांगा आणि कोणाला ही बातमी आवडली त्यांनीही कमेंटमध्ये सांगा. आता 2च महिने राहिले आहेत मार्च महिन्याला, तरी जानेवारी व फेब्रुवारी 2च महिन्याचे ह्या 1500 रुपयेप्रमाणे आपल्याला पैसे भेटणार आहेत. मात्र मार्चपासून 2100 रुपये भेटणार आहेत हे कन्फर्म झालेलं आहे. आता ही सगळ्यात मोठी आनंदाची बातमी आहे लाडक्या बहिणींना. दुसरी आनंदाची बातमी म्हणजे लाडक्या बहिणींना 7वा हप्ता कधी भेटणार आहे याची काळजी आहे. भरपूर महिलांना अजून पैसे भेटले नाहीत, तर काळजी करू नका. 14 तारखेच्या अगोदर, मकर संक्रांतीच्या अगोदर तुम्हाला तुमच्या खात्यात हे पैसे जमा होणार आहेत. ही सकाळ न्यूजपेपरची आजची बातमी आहे. तर तुम्हाला ही पण बातमी आवडली असेल, तुमच्या अकाउंटला पैसे जमा करण्याचे आदेश आजच देण्यात आलेले आहेत. लाडक्या बहिणींचे जेवढ्या बहिणींचे पैसे राहिले ते सगळे 14 जानेवारीच्या आत सर्वांच्या खात्यात मिळून जाणार आहेत. सर्व लाडक्या बहिणींना मकर संक्रांत ही आनंदाची जाणार आहे. आता तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे लाडक्या बहिणींनो, तुमच्या 5 महत्त्वाच्या गोष्टीची तपासणी होणार आहे. लाडक्या बहिणींनो, तुमचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असलं पाहिजे. जर तुम्ही राशन कार्डची जोडला असेल फॉर्म भरताना तर तुम्ही काळजी करू नका, ही अट तुमच्यासाठी नसणार आहे, कारण राशन कार्डावरती तुमचं वार्षिक उत्पन्न असतं, त्यानुसार तुम्हाला हा लाभ भेटणार आहे. आता दुसरी अट आहे की चारचाकी गाडी नसावी, ट्रॅक्टर असेल तरी चालेल, पण चारचाकी वाहनं नसावेत तर त्यांना हा लाभ भेटणार नाही. आणि इतर सरकारी योजनांचा लाभ घेत नसलेल्या महिलांनाच हा लाभ भेटणार आहे. मग श्रावणबाळ, संजय गांधी आणि अन्य योजनेचा कोणता लाभ घेत नसेल तर हा लाभ नक्की भेटणार आहे. आणि चौथी बातमी म्हणजे इन्कम टॅक्स भरत नसलेल्या व्यक्तीला व्यक्तीच्या घरामध्येच हे पैसे भेटणार आहेत. आणि पाचवी बातमी म्हणजे एका कुटुंबात 2च महिलांना पैसे भेटणार आहेत. आणि महत्त्वाची एक गोष्ट म्हणजे आधार कार्ड व बँक खातं हे DBT लिस्टमध्ये नाव असणं गरजेचं आहे, तरच तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येणार आहेत. अनेक जणांच्या मला कमेंट आले आहेत की आम्हाला एकही हप्ता भेटला नाही आहे, तुमच्या खात्याचा काही प्रॉब्लेम आहे का, पुन्हा चेक करा किंवा तुमचं स्टेटस चेक करा. लाडकी बहीण योजना फॉर्म भरलेला असतो, त्याच्या पाठीमागे तुम्हाला प्रिंट दिलेली असते, त्याच्यावरती नंबर असतो, त्यानुसार तुम्ही स्टेटस चेक करू शकता की तुमच्या फॉर्मची आत्ताची कंडिशन काय आहे हे तुम्ही पाहू शकता. आणि जर कोणाला खरंच अडचण असेल त्यांनी कमेंटमध्ये सांगा आणि मी त्यांना रिप्लाय देत जाईन. आणि व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडणार असणार आहे. सगळ्यांनी हा व्हिडिओ लाईक, शेअर, कमेंट करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त बहिणींना हा व्हिडिओ पाठवा. आणि असंच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया नवनवीन माहिती घेऊन. चला तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र.